नमस्कार, आमच्या छोट्याशा यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मजेतच असाल अशी अपेक्षा करते. मी पण मजेत आहे. आणि उद्या आहे मकरसंक्रांती आणि आज आहे भोगी. त्यानिमित्ताने आपण भोगीची भाजीची रेसिपी बनवणार आहे. तर खूप जास्त वेळ न घेता आपण सामान बघूया. चला, हे मी सर्व सामान बारीक करून घेतलेले. हे बघा, पा हे वालाच्या शेंगा आहेत, हे पावटा आहे, हे पेरू आहे, हे लसूण तर आपल्याला लागतोच प्रत्येक भाजीला, हे गाजर आहे, हे बोर आहे, आपले मोठे बोर नसतात का ते बोर आहे, हे हरभरा, ही आंबाड्याची भाजी आहे ही. आणि इकडं वांगी काळे पडतात म्हणून मी पाण्यात टाकलीत. आणि हे शेंगदाण्याचा बारीक करून कूट घेतलेला आहे. हे आपल्याला लागणारे तीळ मी भाजून बारीक करून घेतलेले आहेत. आणि जिरे, मोहरी, तिखट, हळद, बस साधी आणि सोपी सिंपल भाजी आहे, फार काही अवघड नाहीये. तर आपण बघूया. बारीक करून घेतलाय आपण. आता कढई गरम झाली, त्याच्यात पहिलं आपण तेल टाकून घेऊया. हे मी दोन पळी तेल टाकलंय, आपल्याला जसं पाहिजे तसं टाका. सर्वात पहिलं आपण जिरे मोहरी टाकून घेऊया, टाकून घेऊया. ही मिक्स भाजी आपण सगळी धुवून घेऊया. पहिलं धुवूनच आपण फोडणीला टाकू. लसूण आणि जिरे मोहरी परतून झाले आपले, त्याच्यात आपण थोडीशी हळद घालू आणि हे लाल तिखट घालूया चवीनुसार. मी मीडियम घालते, मला मीडियम आवडतं म्हणून, तुम्ही तुमच्या हिशोबाने घाला. या सर्व भाज्या आपण त्याच्यात टाकू. त्या भाज्यांना पण आपण थोडं परतून घेऊया. मस्तपैकी आपण सर्व भाज्या परतून घेऊया. हे बघा, माझे परतून झालंय, मस्त तेल सुटलंय. आपण आता ह्याच्यात पाणी टाकून घेऊया. तुम्हाला जसं पाहिजे तसं पाणी टाका. पातळ थोडीशी पाहिजे असेल तर टाका, थोडं सरबरत पाहिजे असेल तर थोडंसंच टाकायचं. हे बघा, आता आम्ही भाकरीसोबत चुरून खाणार, यांना भाजी खूप आवडते म्हणून मी थोडं जास्तच पाणी टाकते, कारण भाकरीसोबत आता हे खाणार आहेत म्हटल्यावर भाजी थोडी जास्त लागणार. चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी कोथिंबीर टाकू आपण वरून. याला उकळी आली आता, हे आपण वाटलेले तीळ घालून घेऊया. थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि तीळ टाकून घेऊ आपण हे वाटलेले. आणि आता याला पाच ते दहा मिनिटं आपण शिजून देऊ, थोडं एकजीव होतंय म्हणजे ते. पहिला आपण पीठ चाळून घेऊ, म्हणजे थोडं थोडं पाणी मिक्स करून घेऊ.
पाणी कोमट केलंय का?
हा
गरम पाणी केल्यामुळं भाकरीला जास्त तडा जात नाहीत. आणि त्यात थोडं मीठ टाकायचं का नाही?
हो हा मीठ राहिलं ना टाकायचं.
असे तापून घ्यायचे.
ही भाकरी थापण्यापूर्वी थोडंसं असं पीठ घ्यायचं आपण, त्याच्यावरती असं ठेवून थोडं हाताला लावून घेऊया आणि अशा प्रकारे थापायची, अशी गोल गोल गोल. परत दोन हाताने घेऊया, थोडंसं पीठ लावून घेऊ. मध्ये आधी थोडंसं अजून हाताला पीठ लावत राहायचं म्हणजे भाकर चिटकत नाही हाताला. बघू शकता माझी भाकर कशी गोल आली. आता याला वरतून आपण तीळ लावून घेऊया. तुम्हाला खूप जास्त प्रमाणात आवडत असेल तर लावले तरी चालते, तसं काही नाही आहे. मी आपले मीडियम लावून घेतले. थोडं हळूहळू ते तीळ थोडे दाबायचे म्हणजे भाकरीला चिटकून राहते. तवा गरम झालाय, त्याच्यावरती ही आपण अशी भाकरी टाकून घ्यायची.
खाल्ल्यासाठी तेल टाकायचं ना?
हां, आणि हे असं पाणी लावून घ्यायचं, सगळीकडे पाणी एकसारखं लावून घ्यायचं आणि ही लगेच आपण पलटून घेऊया.
हे बघा खालून झाली, आपण थोडी पलटून टाकू आणि भाजून घेऊ. हे बघा भाजून झाली, दोन्ही साईडने अशी भाजून घ्यायची. झाली आपली भोगीची भाजी झाली, भाकरी झाली. नक्की घरी करून पहा आमच्या पद्धतीने आणि कशी वाटते, सॉरी कशी लागती टेस्ट ती नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.